नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. आपल्या कोणातून ही बातमी अत्यंत महत्त्वाची असून आनंदाची आहे. काय आहे त्या बातमीत, आहे ती बातमी कोणासाठी आहे ती बातमी, या संदर्भामध्ये सविस्तर स्पष्टीकरण जाणण्यासाठी आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरणाकडे वळतो आहे. पेन्शन योजनेत मोठा बदल, 23 लाख कर्मचाऱ्यांना मिळणार, दिनांक 15 डिसेंबर 2024. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, आजची मोठी अपडेट, पेन्शन योजनेत मोठ्या बदलामुळे 23 लाख कर्मचाऱ्यांना मिळणार लाभ, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. मित्रांनो, आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट आली समोर आपल्या. या अपडेटच्या संदर्भात 23 लाख कर्मचाऱ्यांना होणार फायदा. EPS-95 योजनेतील बदल झालेला बदल पाहूया. मित्रांनो, EPS-95 pension योजनेत मोठा बदल झाला असून आता 23 लाख कर्मचाऱ्यांना या बदलाचा फार मोठा लाभ मिळणार आहे आणि फायदा मिळणार आहे. म्हणून जाणून घ्या आजची आताची मोठी अपडेट आणि खुश खबर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया खुशखबरयुक्त बातमीचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी मित्रांनो, Active Education YouTube चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच ही महत्वाची आणि कामाची बातमी असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. करिता आपण पुढील स्पष्टीकरण पाहूया. EPS-95 पेन्शन योजनेत मोठा बदल, 23 लाख कर्मचाऱ्यांना मिळणार लाभ, जाणून घ्या अपडेट. चला तर पाहूया अपडेट. भारत सरकारने कर्मचारी पेन्शन योजना EPS 1995 मध्ये महत्त्वपूर्ण सुधारणा केल्या आहेत. ह्या सुधारणेमध्ये जी की 2000 पासून लागू होईल, ज्या कर्मचाऱ्यांनी 6 महिन्यापेक्षा कमी अंशदायी दिली आहे त्यांनाही आता एक्झिट बेनिफिट प्रदान करणे हा या योजनेच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि या उपक्रमाचा दरवर्षी 7 लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. आणि म्हणून 6 महिन्यापेक्षा कमी सेवा असलेल्या सदस्यांनाही लाभ होईल आणि तो कसा होईल ते पाहूया. आतापर्यंत 6 महिन्यापेक्षा कमी सेवा असलेले सदस्य पैसे काढण्याच्या लाभासाठी पात्र नव्हते. त्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांचे दावे फेटाळण्यात आले असून त्यांना कोणताही लाभ मिळालेला नाही. या दुरुस्तीनंतर 6 महिन्यापेक्षा कमी सेवा असलेल्या कर्मचाऱ्यांनाही पैसे काढण्याचे फायदे शकतील, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. त्यासाठी स्पेशल टेबल डी मध्ये दुरुस्ती केली. जुना टेबल दुरुस्त करण्यात आला असून डी टेबल तयार केला आणि त्यात दुरुस्ती केली आहे. त्यात काय दुरुस्ती केली पाहूया. सरकारने तक्ता डी देखील सुधारणा केली आहे, म्हणजे तक्ता डी मध्ये सुधारणा केली आहे, ज्याद्वारे आता प्रत्येक पूर्ण झालेल्या सेवेचा महिना विचारात घेऊन पैसे काढण्याचा लाभ मोजला जाईल. यापूर्वी सदस्य 6 महिने आणि त्याहून अधिक अंशदायी सेवा पूर्ण केली तरच निर्गम लाभासाठी पात्र होत होते. आता मात्र सेवेच्या प्रत्येक महिन्यासाठी पैसे काढण्याचे फायदे मोजले जातील, ज्यामुळे सदस्यांना आर्थिक फायदे मिळतील. उदाहरणार्थ पूर्वी 2 वर्ष आणि 5 महिन्याच्या सेवेसाठी 29,850 रुपये काढण्याचा लाभ उपलब्ध होता, तर आता सुधारित तक्ता डी नुसार पैसे काढण्याचा लाभ वाढवण्यात आला असून तो 36,000 रुपये असेल. 2024-25 आर्थिक वर्षातील आकडेवारी आता या संदर्भातील आपण जाणून घेऊया. 2024-25 या आर्थिक वर्षात 30 लाखाहून अधिक पैसे काढण्याच्या लाभाचे दावे निकाली काढण्यात आले असून या दाव्यातील 6 महिन्यापेक्षा कमी अंशदायी सेवामुळे अंदाजे 7 लाख दावे नाकारण्यात आले आहे. त्यामुळे नवीन सुधारणेनुसार असे सर्व कर्मचारी ज्यांचे वय 14 जून 2024 पर्यंत 58 वर्ष पूर्ण झाले नाही ते एक्झिट बेनिफिट या योजनेसाठी पात्र असतील. आणि या योजनेच्या पाठीमागे सरकारचा काय उद्देश आहे तेही आपण जाणून घेऊया. कर्मचाऱ्यांना त्यांच्या योगदानासाठी योग्य लाभ देणे आणि त्यांच्या तक्रारीचे निवारण करणे हा सुधारणेच्या पाठीमागचा मुख्य हेतू आहे. सरकारने हे सुनिश्चित केले आहे की पैसे काढण्याची फायद्याची रक्कम सेवा पूर्ण केलेल्या महिन्यावर आणि ज्या वेतनावर योगदान मिळेल त्या वेतनावर आधारित असेल. कर्मचारी पेन्शन योजना योजनेत करण्यात आलेल्या या सुधारण्यामुळे लाखो कर्मचाऱ्यांना फार मोठा फायदा मिळणार आहे. हे पाऊल सरकारने उचलले असून योग्य आहे आणि आर्थिक सुरक्षितता सुनिश्चित करण्यात आली नाही तर त्यांचा योगदानाचाही लाभ मदत ठरेल. अशा प्रकारचे पेन्शन अपडेट आपण या बातमीतून स्पष्ट केले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.